Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर शहर स्वच्छतेचा जागर ग्रुपचा अभिनव उपक्रम, योग दिनानिमित्त वैकुंठधाम परिसरात वृक्षारोपण. संपादक गजानन शेषेराव टेकाळे. देगलूर शहर स्वच्छतेचा जागर ग्रुप या सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध असलेल्या समूहाने आपल्या 11व्या वर्षात पदार्पण करताना रविवार, जून 22 रोजी एक स्तुत्य उपक्रम राबवला. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने सकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत वैकुंठधाम स्मशानभूमी परिसरात पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण, झाडांना पाणी देणे आणि पक्ष्यांसाठी दाणा पाणी ठेवण्याचे कार्य उत्साहात पार पडले. या उपक्रमात उपजिल्हा रुग्णालय देगलूरचे डॉक्टर संजय लाडके यांच्यासह शहरातील डॉक्टर अमोल बामणे, डॉक्टर संदीप सुरकटलावार व इंजिनियर अक्षय तम्मेवार यांनी सहभाग घेतला. महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यात सौ राजकन्या नागोरी, सौ मीना सुवर्णकार, सौ वर्षा कळसकर यांनी झाडांची सेवा व दाणापाण्याच्या व्यवस्थेत मोलाचा वाटा उचलला. यात स्वच्छतेच्या जागर ग्रुपचे सत्यनारायण नागोरी, सूर्यकांत सुवर्णकार, विजय यन्नावार, प्रभाकरराव मरतुळे, शिवराज औरादे, लक्ष्मणराव भेंडेगावे, गोपीनाथ संगेवार, अनिल चालिकवार व श्रीकांत यन्नावार यांनीही या सेवा कार्यात सहभाग नोंदवला. स्वच्छता, सेवा व पर्यावरण रक्षणाचे भान ठेवत शहर स्वच्छतेचा जागर ग्रुप सातत्याने जनजागृती करत असून या उपक्रमाद्वारे लोकांमध्ये पर्यावरणाविषयी प्रेम, आदर व जबाबदारी निर्माण होत आहे.